नमस्कार, आपण पाहत आहात abb मराठी. सत्य हीच आमची ओळख.
धाराशिवचे पालकमंत्री बदलण्याचे भाजपचे षडयंत्र, शिंदे शिवसेनेचे जिल्हा संघटक सुधीर पाटील यांचे भाजपावर आरोप. तुळजापूर येथील भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर नाव न घेता केले गंभीर आरोप. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून भाजपा आणि शिवसेनेमध्ये वाद. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची बदनामी न थांबवल्यास येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढविणार असल्याचा इशारा शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर एकवीस एप्रिल रोजी राणा जगजितसिंह पाटील यांच्या विरोधात शिवसेनेकडून मोठे आंदोलन करण्यात येणार आहे.
की डीपीडीसीचा जो की जिल्ह्यातील ग्रामीण भागाकरता आरोग्य, शिक्षण याच्याकरता हा निधी वाटप केला जातो आणि तो पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये थांबवला गेला. मग
कुणी थांबवलं गेलं? कुणी थांबवलं?
लोकप्रतिनिधी, महायुतीतले लोकप्रतिनिधी, खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर विकास पुरुष, विकास रत्न म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं, परंतु या जिल्ह्यातले त्यांचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यांना ही माहिती दिलेली आहे आणि या संदर्भात आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहेत. एक हा जो प्रश्न आहे हा इथल्या स्थानिक डीपीडीसी मधला निधीचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आम्ही पालकमंत्र्याला किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी विचारायची गरजच काय? आज जर दोनशे अडुसष्ट कोटी सारखा निधी या जिल्ह्यातला माघारी जात असेल आणि कुणी आवाज उठवीत नसेल, खरं तर ही भूमिका विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीची आहे. त्यांनी उठवले, कुणी नेला, का नेला, त्यांनी काय केलं मला माहित नाही, परंतु हे सगळ्यांना या जिल्ह्यातला ह्या जो निधी आहे डीपीडीसीचा तो थांबवला पाहिजे. म्हटलं की मी भाजपचे लोकप्रतिनिधी, एकच लोकप्रतिनिधी आहेत भाजप, एक दुसरा सुद्धा नाही कोणी.
अण्णा, हे हे षडयंत्र का कशामुळे रचलं जाते असं तुम्हाला वाटतं सगळं?
त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, की या इथं भाजपचा मी लोकप्रतिनिधी आहे आणि मला भाजपचाच पालकमंत्री पाहिजे ही सर्व पहिल्यापासूनची भूमिका होती. परंतु काही अनुषंगानं शिवसेनेचं पहिल्यापासून शिवसेना हा एक नंबरचा पक्ष आहे या जिल्ह्यामध्ये, आजही आहे, उद्याही राहणार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं जर शिवसेनेच्या बाबतीत शिव शिवसेनेला कमकुवत करायचं, शिवसेनेला खाली दाखवायचं ही जर भूमिका ते घेत असतील तर उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा आम्हाला विचार करावा लागेल महायुतीत लढायच्या का नाही.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात abb news Marathi.